नमस्कार मंडळी, आज आपली लिफ्ट बंद असल्यामुळे आपल्याला पायऱ्या उतरून खाली यावं लागलं आणि तेवढीच आपली हालचाल झाली असं मला वाटतंय. खाली आलो तर म्हटलं तर थोडी सायकल पण चालवूनच घेऊया. तर एरियामध्ये एक असा छोटासा असा राऊंड मारला आणि पुन्हा घरी आलो, कारण घरी येऊन आपल्याला ऑफिसची पण तयारी करायची होती. आणि ऑफिसची तयारी करून आहे ना मस्तपैकी आता आपण निघणार होतो. बरोबर टाईम टू टाईम सगळं झालेलं होतं इकडे. आणि इकडे एक अशी गडबड झाली की आपला हा जो नॉईज पॉडचा जो हे बंद व्हायला मागत नव्हतं. आता का ते माहिती नाही, मला वाटतं मागचा जो याचा लिव्हर आहे जिकडे हे हा जो बंद होण्याचा जो प्रकार असतो ना, हा तिकडे ना मध्ये मध्ये अडकायला लागला आहे. ऑफिसमध्ये आलो तर इकडे एक असं मस्त असं मला एक गोष्ट सापडली. याच्यामध्ये काय गडबड आहे ना, मला वाटलं की हे plant आहे, हे नकली plant असेल, पण हे जेव्हा मी खोललं, त्याला असा हात लावला तर एक खरोखरचं plant होतं. या प्रकाराला काय बोलतात माहिती नाही, पण फार असं ॲट्रॅक्टिव्ह वाटलं मला. कोणाला माहिती असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला हे खूप आवडलं. मग घरी आलो. घरी आपली नूडल्स यांना वाट बघत होते, कारण का मी सांगितलेलं की थोडेसे नूडल्स वगैरे असतील तर राहू द्या, या तुम्ही पण माझ्यासोबत नूडल्स खायला. Good night.